नमस्कार मित्रांनो, लाडकी बहीण योजनेची eKYC करताना महाराष्ट्रातील बऱ्याच लाडक्या बहिणींना प्रश्न पडलेला आहे की kyc करताना आपल्याला यामध्ये होय करायचे की नाही करायचे आहे, असा प्रश्न महिलांना पडलेला आहे. तर यामध्ये पहा, आपण याबद्दलची सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यामध्ये पहिला प्रश्न पहा की माझ्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत नाही किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्ती वेतन घेत नाहीत. प्रश्न पहा, निवृत्ती वेतन म्हणजे सेवानिवृत्तीनंतर निवृत्ती वेतन घेत नाहीत किंवा कर्मचारी नाहीत, तर यामध्ये आपल्याला होय करायचे आहे, आपल्याला यामध्ये नाही करायचे नाही. तर यामध्ये सेवानिवृत्तीनंतर निवृत्ती वेतन घेत नाहीत असा प्रश्न आहे, त्यामुळे आपल्याला यामध्ये होय करावे लागणार आहे. यामध्ये सेवानिवृत्तीनंतर निवृत्ती वेतन घेत आहेत का असा प्रश्न असता तर आपल्याला यामध्ये नाही करावे लागले असते. तर यामध्ये सेवानिवृत्तीनंतर निवृत्ती वेतन घेत नाहीत असा प्रश्न असल्यामुळे आपल्याला यामध्ये होय करायचे आहे, यामध्ये आपल्याला होय करावे लागणार आहे. तरच आपली kyc पूर्ण झाल्यावर आपल्याला लाडक्या बहीण योजनेचे 1500 रुपये हे सुरू असणार आहे. त्यानंतर दुसरा प्रश्न पहा की माझ्या कुटुंबातील केवळ एक विवाहित व एक अविवाहित महिला योजनेचा लाभ घेत आहे, तर यामध्ये सुद्धा आपल्याला होय करावे लागणार आहे. केवळ एकच विवाहित व एक अविवाहित महिला या योजनेचा लाभ घेत असल्यामुळे आपल्याला होय करायचे आहे, यामध्ये नाही करायचे नाही. आणि दोनपेक्षा जास्त महिला जर का या योजनेचा लाभ घेत असेल तर आपल्याला यामध्ये नाही करावे लागणार आहे, होय करता येणार नाही. तर आपल्या कुटुंबामध्ये एक विवाहित व एक अविवाहित महिला असल्यामुळे आपल्याला या ठिकाणी सुद्धा होय करायचे आहे. होय केले तरच आपल्याला यामध्ये लाडकी बहीण योजनेचा 1500 रुपयाचा जो काही हप्ता आहे तो हप्ता हा सुरू राहणार आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला दोन्ही प्रश्नांची उत्तरे यामध्ये देण्यात आलेली आहे. दोन्हीही प्रश्नांची उत्तरे आपल्याला यामध्ये होय करायचे आहे, नाही करायचे नाही. तर महत्त्वपूर्ण असा हा व्हिडिओ होता. आपल्या जास्तीत जास्त लाडक्या बहिणींना हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.